सर्वांना जय आदिवासी. मी संतोष गंगाराम सुपे, बिरसा ब्रिगेड खेड तालुका अध्यक्ष. सध्या पाहतोय आपण की जे खासदारकीचं इलेक्शन आलेलं आहे, यामध्ये मी माझ्या बिरसा ब्रिगेड खेड तालुका संघटनेची एक भूमिका स्पष्ट करणार आहे. यामध्ये मागील सरकारने अ, ज्या भूमिका घेतल्या त्या सर्व भूमिका या आदिवासींच्या विरोधात होत्या, म्हणजे चुकीच्या होत्या. अशाच प्रकारच्या त्यांच्या भूमिका राहिलेल्या आहेत. त्यामध्ये वन हक्क कायदा असेल, हा त्यांनी हे केला, अ, रद्द करण्यात आला. त्याच्यामध्ये आपण कोर्टात जाऊन त्याच्यावरती स्टे आणला. त्याचप्रमाणे मणिपूर मणिपूरची जी घटना असेल, मणिपूर सारख्या ठिकाणी जे आमच्या आदिवासी समाजाच्या आया बहिणींवर अत्याचार करण्यात आले, ते एवढे क्रूरपणे करण्यात आले, त्याचे या सरकारने अजिबात कसलीही दखल घेतलेली नाही. त्यांनी म्हणजे पूर्णपणे ते प्रकरण दाबूनच टाकलं. त्यामध्ये त्यांनी आदिवासी समाजाला म्हणजे एकदम चुकीची वागणूक त्या माझ्या अ, माता भगिनींना समाजाला देण्यात आली. त्याचप्रमाणे सरकारने आता जे नवीन अ, जंगल रस्त्याचे काम चालू केलं आहे, त्यामध्ये जंगलांची मोठ्या प्रमाणात तोड होत आहे. त्यामध्ये हसदेव जंगल असेल, त्याचप्रमाणे माझ्या मुंबईमधलं आरे कॉलनी असेल, त्या ठिकाणी माझ्या आदिवासी बांधवांना हटवून त्या ठिकाणी जंगल तोड करून त्यांची घरं उद्ध्वस्त करून त्यांना बेघर करण्याचा डाव या सरकारने, या मागील सरकारने केलेला आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये जी घटना घडली, मध्य प्रदेशमध्ये माझ्या एका बांधवावर तेथील स्थानिक राजकारण्यांनी लघवी करण्यात आली, ते सुद्धा यांच्या सरकारमधले होते. ती सुद्धा गोष्ट यांनी अशाच प्रकारे दाबून टाकण्यात आली. म्हणून आम्ही एक आमच्या संघटनेने, बिरसा ब्रिगेड खेड तालुका या संघटनेने एक भूमिका घेतलेली आहे की हे सरकार आदिवासींच्या विरोधात असल्यामुळे बिरसा ब्रिगेड खेड तालुका हे जे अ, शरद पवार अ, गटाचे जे उमेदवार आहेत डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना आज मी या ठिकाणी बिरसा ब्रिगेड खेड तालुक्याच्या वतीने जाहीर पाठिंबा पाठ- पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद. जय आदिवासी.